Hello guys, Wanderlust 47 एक्सप्लोररमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे 3 आणि आज तुम्हाला माहितीच आहे 20 ते 21 गणपतींचं आगमन आहे, काळा चौकी वगैरे वगैरे. तर आम्ही चाललो आहोत परेलला. तर भेटू आपण थोड्या वेळात, काय काय होते, कोण कोण चाललं आहे, सगळं तुम्हाला अपडेट्स भेटतच जातील.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, मी बोलल्याप्रमाणे आता येऊन पोहोचले आहे परेल वर्कशॉप जवळ. कलागंध असं बोलतात, तिकडे आलो आहोत. तर माझ्यासोबत आहे काय ओमकार, ही आहे, नाव काय तुझं? ही आहे नेहा. आणि हा बघू शकता, ह्याचे दात लाल लाल झालेत, ह्याला गणपती बघायचे. हा मुक्या आणि हा बघू शकता
दुसरा.
आणि आमचा जो ज्याने म्हणजे कॅमेरा बघितलाय त्याने खूप सारे कष्ट केलेत, जो मला सपोर्ट करतोय तो आहे साहिल. आता ह्याच्या पुढचे ब्लॉग जे काय असतील ते थोडाफार साहिलच बोलणार आहे. तर
तर मित्रांनो, माझं नाव आहे साहिल. तर तुम्ही मला पेजला माझ्या फॉलो करू शकतात.
अच्छा.
<laughs> हा, तर तसंच ती बोलली की मी कंटिन्यू करणार आहे. तर आता काळा चौकी तर दाखवू नाही शकत, खूप लांब आहे काळा चौकी, बघायला जाणार आहे आम्ही. तर आता आम्ही परेल वर्कशॉपला आलेलो आहे. तर आता पुढे आपण गणपती बघूया. आज भाई फुल मजा येणार आहे.
तर साहिल बोलल्याप्रमाणे आम्ही लगेचच रोड क्रॉस करून पोचतो कलागंधजवळ. तर कलागंधजवळ पोचताच तुम्ही इथे बघू शकता पोलीस काका वगैरे उभे होते, कारण त्यांची ड्युटी लागलेली होती. आणि हे बघू शकता तुम्ही कलागंध, इथे वर्कशॉप असतं. गणपती बाप्पांच्या खूप साऱ्या मूर्त्या असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, खूप छान छान. तर आम्ही बोललो चला आतमध्ये थोडंसं जाऊन बघूया. तर हे काय, आम्ही आतमध्ये जाताच बघतो तर खूप सारी गर्दी होती आणि बाप्पांच्या खूप साऱ्या मूर्त्या बनवायच्या बाकी होत्या. तर जे वर्कशॉपवाले होते ते खूप ओरडत होते, म्हणजे एक साईडला व्हा, बाहेर व्हा, कारण त्यांना काम करताना खूप डिस्टर्ब होत होतं. कारण बाप्पांचं आगमन काहीच दिवसावरती होतं. तर त्यांना बाप्पांची खूप छान अशी मूर्ती होती.
तर मित्रांनो, हे चालू झालेलं आहे, चालू झालेलं आहे चप्पल वाटप. आता इथं काही दिवसांनी चप्पलाची सेल लागणार आहे आणि ज्यांना पाहिजे असेल त्यांनी गुरुवारचा बाजार सोडून लालबागच्या बाजारात यावे. बरोबर बोलले. हा, तर मी परत रिपीट करतो, इथं आता चपलाची सेल चालू झालेली आहे. तर ज्याला चप्पल पाहिजे त्यांनी गुरुवारचा बाजार सोडून, सोमवारचा बाजार सोडून लालबागच्या बाजारात नक्की व्हिजिट करा. समजलं? नंतर भेटू, बाय.
भाई ने बोला करने का तो करने का.
तर मित्रांनो, माहोल तर बघतायत तुम्ही, आता तर चालू झालंय, ट्रॅफिक चालू झाली आहे, पोलीसवाल्यांना जास्त काम आहे, तर आपण त्यांना पण खूप रिस्पेक्ट दिली पाहिजे. आणि हे आमचे दोन जे चाललेत पुढं ते आम्हाला गाईड करतायत. आजचा रस्ता सर्व तेच दाखवणार आहेत.
भागो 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 फायनली भागो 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 काही. अरे तू कुठे कुठे तिकडे कुठे जातो?
आम्ही हळूहळू चालतोय, आम्ही हळूहळू चालतोय, तरी हा आम्हाला पळवतोय. हा साहिलला काय झालंय बघा जरा.
बघू शकतात किती काळी जीभ आहे याची. लिंबूचं नाव घेतलं आणि समोरच लिंबू दिसली. आणि इकडं तुम्ही बघू शकतात गणेश गल्लीचा हा गेट आहे. हा गणेश गल्लीची एंट्री गेट आहे, तुम्ही बघू शकतात. हा थोड्याच दिवसात आपल्याला हा पण गणपती बघायला भेटणार आहे. बघू शकतात यांच्यात रेस लागलेली आहे, कोण गणपती जवळ लवकर पोहोचणार आहे त्याची. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आपला लालबागच्या राजाचा गेट आहे. थोड्या दिवसातच इकडं तुम्हाला अशी भक्तांची खूप अशी म्हणजे बोलतात ना लाईन तुम्हाला दिसणार आहे इकडं. तर बघू शकता हा गेट आपल्या लालबागच्या राजाचा.
तर मित्रांनो, 100 मीटर मध्ये मी जिंकलेलो आहे.
तर हा रेस जिंकलेला आहे आपली 100 मीटरची. हे बघू शकतात लालबागचा बाजार.
तर गाईज, आम्ही इथे पोहोचलेलो आहोत, पण इथे बघू शकता तुम्ही कोळी बायका कशा ड्रेसिंग मारून आल्यात. तर आम्ही आता पोहोचत आहोत 5 मिनिटात. सो पुढे बघा. साहिल, साहिल.
काळा चौकीतच आहे ना?
आणि समोरच काळा चौकी आहे. वाईड अँगल नको घेऊ रे.
A few minutes later.
Finally मित्रांनो, काळा चौकी गणपती दिसला आणि आता बाप्पाचे दर्शन झालेले आहेत. खूप कष्ट करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे आम्ही आणि पुढे आपलं फेवरेट पथक लागलेलं आहे, मोरया ढोलताशा पथक.
फेवरेट तुमचं असेल.
हा, ठीक आहे, ते आमचं फेवरेट आहे. तर बाप्पा आता बाप्पाच्या जस्ट मागे आहे आम्ही. आता बाप्पाला तुम्हाला पुढून दाखवतो, ठीक आहे?
चल पुढं साक्षी.
चलत राहा, चलत राहा पुढे.
तर गाईज, आम्ही फायनली पोहोचलो आहोत. काळा चौकीचा महागणपती बघतोय. तर गाईज, गर्दी बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे इथे. आम्हाला सरकायची सुद्धा जागा. येऊ नका पण बघायला.
तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा हर घड़ी.
तर फायनली आमचा वेट हा संपला होता आणि आमच्या समोर आहे मोरया पथकातले वादक. उत्कृष्ट छान अशा प्रकारे त्या लोकांची DTP होती. DTP म्हणजे हे बघू शकता, मोरया आणि त्याच्यावरती लिहिले होते, होय माझ्या महाराष्ट्रात मराठीच पाहिजे. हे या लोकांचं दाखवण्याचं मेन मोटिव्ह म्हणजे आजकाल तुम्हाला माहितीच आहे लेटेस्ट काय चालू आहे की मराठी हिंदू, हिंदू नाही, सॉरी, मराठी हिंदी यावरून वादविवाद चालू आहेत. ते दाखवण्याचा त्यांनी खूप छान असा प्रयत्न केला. आणि तुम्हाला मी सांगते, हे मी बॅकने व्हॉइस टाकते, त्याचं रिझन म्हणजे तुम्ही बोलाल ही नेहा काय बोलते, then पुढे साहिल काय बोलतोय. ॲक्च्युली काय झालं होतं, आमचे सगळे ब्लॉग होते ओमकार भाऊच्या फोनमध्ये आणि माझ्या फोनला चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे सगळे ब्लॉग्स त्याच्या फोनमध्ये आम्ही केले. आणि हे लोक माईक हातात घेऊन कंटिन्युअसली बोलतायत, तर त्यांच्या नकळत कुणाकडून तरी माईकचं बटन क्लिक झालंय आणि व्हॉइस हा रेकॉर्ड झालाच नाहीये. तर नॉर्मल अशा व्हिडिओ बनल्यात, बट त्या व्हिडिओत व्हॉइसच नाहीये, कारण माईक ऑफ झाला होता. त्याच्यामुळे मी बॅकने आता व्हॉइस टाकते आहे. आणि हा ब्लॉग खूप लेट म्हणजे 2 आठवड्यानंतर येतोय, कारण आमच्या ओमकार भाऊने खूप सारे रिक्वेस्ट करून 2 आठवड्यानंतर व्हिडिओ पाठवले आहेत आणि मला हा ब्लॉग टाकायचाच होता, म्हणून आता एडिट करून मी टाकते आहे. पण मला जाम भारी वाटलं मोरया पथकाचं वादन बघून. आणि वादन बघताच आम्ही ते वडापाव खात असतो, कारण आम्हाला जाम भूक लागलेली असते, काही ऑप्शन नसतं, कारण आम्हाला मोरया पथकाचं वादन बघायचं असतं. तर वादन बघणारच होतो, तर म्हणतं गरमागरम वडापाव खाऊया. तर वडापाव घेतले होते, तेच तुम्हाला साहिल दाखवत आहे. त्याच्यानंतर वडापाव घेऊन झाल्यानंतर तुम्हाला मेन गोष्ट बोलायची म्हणजे मोरया पथक जाम भारी आहे. ते कंटिन्युअसली सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतं. पथक असंच हवं की सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेलं, म्हणजे आजकालच्या जनरेशनमध्ये, म्हणजे आजकालच्या युगात काय चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना चांगलीच गोष्ट माहिती आहे करून, म्हणजे बाकीच्यांना न काही कळता सोशल मीडियावर लगेच सगळ्या गोष्टी पसरतात. तर हे असं एक पथक आहे की सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतं आणि ते प्रत्येक वर्षी, म्हणजे आता सलग 3 वर्ष काही ना काही युनिक असं दाखवतं आणि ते लोकांच्या डोक्यात नाही तर हृदयात धडकत आहे हे पथक. खूप छान अशा प्रकारची थीम होती त्यांची आणि खूप छान अशा प्रकारे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यात कोण मुस्लिम बनलं होतं, कोण काही, पण मस्त होतं. त्यानंतर ह्या बघा आमच्या दोन पथकातल्या मुली. तर तुम्ही आता वादन तुम्ही सुद्धा बघा किती छान अशा प्रकारे वाजवतात. तर त्यांच्या ताशाची तर्री ऐकूनच अंगावर काटा येतो. तर तुम्ही ऐका ऐका आणि बघा सुद्धा किती छान असं वाजवतायत. आणि तुम्ही ह्यांना ओळखलाच असेल, अंगावरती लाल कपडा घेऊन जे ताशा लीड करतात, वाजवतायत, ते म्हणजे अमित दादा. खूप छान अशा प्रकारे दिसत होता दादा आणि त्यांना ओळखू सुद्धा आलं नव्हतं.
तर हे मोरया पथकाचं एनर्जेटिक वादन बघून आम्ही लगेचच परतीचा प्रवास करतो. परतीचा प्रवास म्हणजे आम्ही रिटर्न येऊन पोचतो कलागंधजवळ. कलागंधजवळ का? तर साहिलच्या घरी गणपती बाप्पा बसतात, तर त्यासाठी बाप्पाची मूर्ती त्याला परेल वर्कशॉप म्हणजे कलागंधमधून बुक करायची होती, म्हणून आम्ही तिथे येऊन लगेच पोचतो. खूप सारे वर्कशॉप फिरतो, त्याच्यानंतर फायनली त्याला बाप्पाची मूर्ती आवडते. मूर्ती आवडल्यानंतर सुद्धा तो दोन मूर्त्यांमध्ये कन्फ्यूज असतो. तर आम्ही बोलतो, बाबा खूप लेट झाला आहे, काहीतरी कर. आणि सगळ्यांचं आमचं डिसिजन एकच असतं, ती मूर्ती जी त्याला आवडते, आणि फायनली तो बुक करतो.
खूप वेळाच्या परिश्रमानंतर बाबाने मूर्ती बुक केलेली आहे, भेटलेली आहे. आणि आता हे सगळं करून झाल्यावर आता आम्ही जाणार आहोत घरी.
तर बाप्पाची मूर्ती बुक केल्यानंतर साहिल पेमेंट करतो आणि पेमेंट केल्यानंतर लगेच आम्ही निघतो घरी जायला. तर अशा प्रकारे आमचा दिवस संपला होता. आणि सॉरी, हा ब्लॉग खूप लेट आला आहे, थोडंसं समजून घ्या. Thank you watching for my blog.